हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आमचा पहलगाममधला हा दुसरा दिवस. काल आलो होतो आम्ही, तर काल इथे थांबलो आणि भरपूर थंडी, म्हणजे सहा नंतर खूपच जास्त थंडी वाजायला लागली आहे, म्हणजे राहू नाही शकत. एका हात हातात मी हँड ग्लोव्ज घातला आहे, दुसरा फोन यूज करायला लागतो म्हणून घालता नाही येत. मिस्टर पण रेडी झाले आता. सकाळी आता साडेसात वाजले तरी असं वाटते बापरे जास्त खूप थंडी. आता आम्ही चाललोय.
हीटर होतं आणि ब्लँकेटला ते होतं म्हणून जास्त काही वाटलं नाही, थंडी नाही तर.
हां, ते ब्लँकेटचं नसतं तर खूप डेंजर वाटलं असतं. ते ब्लँकेट हीटर असतं त्याच्यामुळे, ब्लँकेट हीटर ना, पॉवर हीटर म्हणतात ते होतं, पॉवर ब्लँकेट.
हां, पॉवर हीटर म्हणतात, पॉवर ब्लँकेट.
तर त्याच्याने छान म्हणजे काही वाटलं नाही एवढं, पण म्हणजे फक्त त्या बेडवरून उतरल्यानंतर असं वाटायचं कधी पुन्हा ब्ले बेडवरती जाऊ, कारण एवढी थंडी आहे. तर आता चला, आम्ही दोघंही तयार झाले, बहिणी सौरभ भाऊ पण होत आहे आणि तिकडे रोशनी मावशी काका पण होत आहे.
या बाय ना, दव आलाय प्रियांका, बाय दव डायरेक्ट दिसून नाही राहिलं बाहेर,
काय आलंय दव? हा ना, बाहेरचं बघ कसं झालंय हे बघा.
बाहेरून दिसते,
हा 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 बाहेरून बसते सकाळचं. हम्म, हा आपण आता खाली जाऊ ना.
दिसतंय का? पाहिजे दिसतंय का दाखव थोडस.
हे बघा,
चल खाली जाऊ.
चला आता आम्ही खाली जातो आणि आज आम्ही मिनी स्वित्झर्लंडला जाणार आहे.
सिद्धल
खूप छान आहे, आम्ही पण बघितलं. तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आम्ही यूट्यूबवरती बघितलं, आता जाणार आहे तिथे. तर चला, छान छान मस्त फोटोशूट पण होणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता.
ऐक ना,
झाल्या वहिनी रेडी?
सांग ना कालचं कालचं प्रियांका मी तुझ्या
काय हो? हम्म, हे खूप छान ऊन पडल्यानंतर बघा कसं वाटतंय ना.
काढ बरं माझावाला पाय.
बाहेर कसं वाटतंय सईचे बाप्पा.
काय सारखं पड फोटो काढ ना.
किती डिग्री सेल्सिअस असेल काय माहिती. फोटो काढू. खूप छान मस्त इथे ना रिव्हर साईड हॉटेलला आम्ही रात्री थांबलेलो होतो. हे बघा रिव्हर पण आहे, तुम्हाला दाखवते पण मी. पण आता सध्या पाणी कमी आहे, जेव्हा पाणी असतं ना खूप असतं. हे बघा खूप, म्हणजे जेव्हा पाणी नदी नदीला पाणी असतं तेव्हा भरपूर असतं. त्यांच्यामध्ये कधी असतं नोव्हेंबर मध्ये ना.
हा पत्रा आहे इथं, काढता नाही येणार. दिसतंय का पाणी?
हम्म, बर ब्रेड बटर जाम, पोहे,
पोहे ठीक दिसते इंदिरा.
चना भाजी आहे.
काय?
क्या आहे का क्या पता.
शेवया वाटतं.
नाही नाही, हे आहे ते. काल काय खाल्लं आपण?
खीर.
तर चला, आता ब्रेकफास्टसाठी आलोय आम्ही.
तर पोहे चांगले.
पोहे, ब्रेड बटर वगैरे आहे. तर आम्ही आता ब्रेकफास्ट करतो. सगळेजण येत आहे. चला.
येऊ दे त्यांना.
का तुम्हाला चतुर्थीवाल्या?
जाम आहे वाटतं, ब्रेड जाम.
हा, मी
माझं कॅश नाही, तुमच्या कॅश आहे? कॅश आहे.
बघितली आहे.
आत्ता लागल आपल्याला जायचं.
ब्रेकफास्ट करण्यासाठी आलो होतो. ताट वगैरे रेडी केलं आणि रोशनी आली, तिने सांगितलं चतुर्थी आज. मग खाल्ले काही नव्हतं. आता चहा घेतो.
तुम्हाला काय भेटेल का?
भेटेल आता, आम्ही जे भेटवू ते खाऊ का?
चिप्सच खाऊ आपण. जास्त जास्त हेवी पण नको खायला.
फ्रुट्स वगैरे भेटेल. हा, फ्रूट वगैरे भेटल, चिप्स भेटल.
कसा आहे ब्रेकफास्ट?
छान आहे एकदम.
तू सोडून घे, जाऊ दे.
<laughs> नको.
आलेलो आहे मिनी स्वित्झर्लंडला.
फो चला, फोटोशूट छान झालं सगळ्यांचे आणि आजचे सगळ्यांचे लुक.
हा.
ऐका ना.
माल.
चला हो.
हो, मी बसतो पुढं मग व्हिडिओ काढायला.
हा हा तुम्ही बसा, मला काही.
हा, व्हिडिओ काढतो मग.
आज चतुर्थी आहे.
प्रियांका, आवाज दे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
आपने बोला था ना मैम, कल आप लोगों ने बोला था ना कि आठ बजे हम रेडी रहेंगे।
निघालोय आता आम्ही.
मुझे नहीं नहीं मुझे पता था ना तो आपको।
नहीं, हम रेडी रहने के लिए
तर आता आम्ही निघालोय. तर आमचा नाश्ता वगैरे, तर नाश्ता नाही केला, चहाच घेतला, कारण चतुर्थीचा उपवास होता. तर उपवास होता ना त्यामुळे. तर बघा, हा पूल दिसतोय ना, तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एका पिक्चरची ते शूटिंग झाली आहे, जब तक हे जान ह्या, तर तुम्हाला दाखवणार होते. तर आम्ही पायी पायी निघालोही होतो तिथे जाण्यासाठी, पण खूप म्हणजे अंधार झाला आणि इकडे सगळं काही सातच्या पर्यंत, सात वाजेपर्यंत सगळं काही बंद होत असतं. मग आम्ही काही तिथपर्यंत गेलो नाही. तर सकाळी जाणार होतो, तर म्हणजे आम्हाला टाईम पण झालेला होता, पुढे जायचं होतं ना, कारण तिकडे जायचं ना, तिकडे गर्दी होते नंतर. तर बघा, या पुलावर ना त्या जब तक हे जान पिक्चरची शूटिंग झालेली आहे सॉन्गची, तर तिथनंच आम्ही गेलो. आणि साईडला नदी आहे. तर आता नदीला पाणी कमी आहे. जेव्हा पाऊस वगैरे म्हणजे पाणी असतं ना, तेव्हा भरपूर काय असतं पाणी, सांगत होते ते. तर आमची रिव्हर साईड आम्ही रि रिसॉर्टला थांबलेलो होतो. तर इथे टोल नाका होता. तर आता आम्ही पुढे निघालो आहे. तर पेहलगाममध्ये खूप छान मस्त व्ह्यू आहे, बघण्यासारखं आहे पेहलगाम पण. आणि आता त्यानंतर आम आज आम्ही मिनी स्वित्झर्लंड बेताब व्हॅली करणार आहोत. आणि काल मी लाईव्ह येणार होते नऊ वाजता आणि काल व्हिडिओ पण नाही आला, तर माझ्या प फोनला थोडासा प्रॉब्लेम येत होता, तर त्यामुळे व्हिडिओ नाही आला. त्यानंतर म्हटलं लाईव्ह घेऊ, पुन्हा तेच झालं, त्यामुळे तुम्हाला काल व्हिडिओ पण नाही आला आणि लाईव्ह पण येता नाही आलं.
तर आज रात्री नऊ वाजता खूप छान मस्त साड्या घेऊन मी लाईव्ह येणार आहे. तो सगळे पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे, कोणकोणते कलर आहे. भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की कलर आण, भरपूर ताई मेसेज करतात. तर लाईव्हला तुम्ही मला जॉईन व्हा नऊ वाजता, कारण आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर रात्री नऊ वाजता मी लाईव्ह येणार आहे. तर सगळ्या काही ताईंनी मस्त लाईव्हला जॉईन व्हा, मस्त मस्त साड्या बघायला भेटेल तुम्हालाही. आणि आपला दुसरा व्हिडिओही लगेच येणार आहे. तर आज दोन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दुपारी तीन वाजता. तर हे बघा घोडे, तर आता हे पण चालले आहे तिकडेच मिनी स्वित्झर्लंड बेताब व्हॅलीकडे. तर आम्ही तिकडे आता पहिले मिनी स्वित्झर्लंडला जाणार होतो. तर हे बघा आजूबाजूला मस्त असे डोंगरं आणि बर्फाचे डोंगरं, झाडं, खूप भारी वाटत होतं. आणि खाली ह्या साईडला नदी, तर नदीचं पाणी थोडं होतं पण खूप स्वच्छ एकदम नितळ. आणि आता इथे ना सेल्फी पॉईंट होतं, तर आम्ही इथे थांबलो. काकांच्या हातात ससा आहे, वरती खांद्यावरती दोन कबूतर आहे, तर तिथे ते देत होते. आणि आम्ही सगळ्यांनी इथे फोटोशूटही केलं. खरंच इथले फोटो खूप छान मस्त आले आहे.
प्रियंका आडवा पण- उभा पण काढतो झालं एक मध्ये आपण आज सध्या.
हां, सेल्फी पॉईंट सेल्फी पॉईंट आलेले आम्ही इथे.
आणि छान आहे इथं मस्त.
तर इथं सगळ्यांचे फोटोशूट होत आहे.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर बैसरन व्हॅलीला जाणार आहे आपण.
वहिनींचा अजून बाकी आहे, मन नाही परत आहे आमचे फोटो काढून बर. <laughs> नाही, आमचे फोटोशूट करता त्या. तर हा पहलगाममधला सेल्फी पॉईंट. तर इथे आम्ही ना थांबलो होतो जरा वेळ, तर इथे आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केलं. तर ससा होतं, त्याच्यासोबतही आम्ही कपल फोटोशूट मस्त आम्ही त्याला हातात घेऊन त्याच्यासोबत फोटो काढले. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा किती छान आहे ना. तर इथे तो छोटा दादा होता ना, त्याचा होता ससा. तर म्हणजे पैसे घेतात ते, तर कबूतर सस्यासोबत प फोटो काढल्यानंतर. आणि हे बघा काश्मीरी जहाज होता, तर छोटेसे किचन होते, कस्टमाइज करून देत होते. लाकडी थोड्या वस्तू होत्या, थोड्या घरामध्ये डेकोरेटिव्ह साठी ठेवण्यासाठी असे छोटे सायकल वगैरे भरपूर काही वस्तू होत्या विकण्यासाठी, आणि ते कस्टमाइज करून देत होते आपण जसं सांगू त्याप्रमाणे. आणि छोटे मोठे खाण्याचेही तिकडे स्टॉल होते, तर जास्त काही राहत नाही. तर मॅगी, चहा, कॉफी.
आज सांग.
तर आता आम्ही पहलगाममध्ये तर
ब्लॅक घालू की राहून दे.
छान आहे हे.
ये ये.
हे ब्लॅक कोणतं नाही, राहू दे हे.
ए हे राहू सौरभ.
तर आता आम्ही चाललोय, तर इथून आहे ना घोड्यावरती जावं लागतं आणि आपले शूज पण चेंज करावं लागतात. तर इथून शूज पण घेतलेले आहे लॉंगवाले आणि आपले शूज असतात ना ते नाही लागत इथे. तर आता आम्ही हे काढून ठेवले. तर इथे असतात नंबर असतात, तर तिथून ज्याचा नंबर असतो ना तिथून घ्यायचे असतात ते शूज.
किती नंबर आहे तुझेवाले?
हे काय माहिती
मला नऊ नंबर बसले.
याच्यावर नाही आहे ना नंबर.
हा का?
आणि आता आम्ही सगळे काही घोड्यावरती जाणार आहे, गाडीत नाही करणार आहे प्रवास. चला बघत राहा. तर आपल्याला मिनी स्वित्झर्लंडला जायचं होतं, तर इथे खालीच सोडतात आपल्याला. जी गाडी आपण बुक केलेली असते ना ती गाडी इथेच थांबते. आणि इथे भरपूर काही येणं घोडे वगैरे असतात, पण नंबर असतात, ज्याचा नंबर असतो ना ते आपल्याकडे येतात. तर आणि ते आपल्याला तिकडे घेऊन जातात. हे बघा, तर यांचा नंबर होता आणि क म्हणजे थोडी बार्गेनिंग करावं लागते. तर तुम्हाला सांगितलं तिथं जे बोर्ड असतो त्या बोर्डवर पण लिहिलेलं असतं, पण खूप जास्त प्राईस सांगतात, तीन हजार प पर पर्सन तीन हजार, तर तीन हजार पाचशे असं सांगत राहतात, पण आपण बार्गेनिंग करायची. तर आम्ही पण थोडे जास्तच दिले. तर तुम्ही तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगते मी, म्हणजे पंधराशे सोळाशेपर्यंतच आपण पैसे द्यायचे पर पर्सन, कारण ते खूप जास्त सांगतात आणि आपण पहिल्यांदा गेलेलो असतो, आपल्याला हे काय माहीत नसतं त्यामुळे. तर आता आम्ही सगळे काही घोड्यावरती बसलेलो आहे, तर आता निघालो आहे. तर चला, आमचा प्रवास खूप भारी झाला, पण भीतीही वाटत होती.
अरे मी पाय मी या तारेवरची कसरत चालेल, व्हिडिओ काढा फोटो काढा. लय वळायला लागत दिसते, थांबा का. ओय दिसते का कल्याणी तू? <laughs> अरे नहीं, ये क्या बना रहा है मैं? ये क्या है? <laughs>
तर आता आमचा प्रवास सुरू झाला. तर आता घोड्यावरती सगळं काही आपला प्रवास, तर वरती म्हणजे पॉईंट होते एक दोन, ते आम्हाला दाखवणार होते. तर तुम्ही पण बार्गेनिंग करून तुम्ही घेऊ शकतात. आणि इथे घोड्यावरतीच जावं लागतं, आपण पायी पण जाऊ शकत नाही आणि आपली गाडी पण आहे ना आतमध्ये येत नाही, कारण वरती असं डोंगरावर चढायचं असतं आणि आपल्याला खूप भीती वाटते. पण ते व्यवस्थित आणतात आणि त्यांना म्हणजे घोड्यांना ही रोजची सवय असते. तर ते सांगत होते की तुम्ही म्हणजे टेन्शन नका घेऊ, व्यव मस्त तुम्ही एन्जॉय करा. तर ते व्यवस्थित आणतात आणि त्यांना रस्ताही माहीत असतो, ते बरोबर त्यांच्या ह्याच्यात ते चालतात घोडे पण. म्हणजे अशी कडाने जायचे ना, आम्हाला भीती वाटायची, तर उतरताना पण खूप भीती वाटत होती. पण मिनी स्वित्झर्लंडला जाताना आहे ना आपल्याला घोडे करावंच लागतात. तर आता आम्ही केले घोडे, तर आम्ही सगळेजण चाललो आहे, तुम्हाला बाय बाय करतोय. तर हे सगळे काही शूट मिस्टरांनीच केलेले आहे, कारण मला भीती वाटत होती, तर त्यांनी सगळे काही शूटिंग केलेले आहे, सगळे व्हिडिओ वगैरे काढलेले आहे, तर तुमच्यासोबत मलाही शेअर करता आले. चला बहिणी तुम्हाला बाय बाय करते. तर व्यवस्थित एकदम व्यवस्थित ते घोडे चालत असतात रस्त्याने आणि दोन घोड्यांना एक मुलगा सांभाळतो. तर चला तुम्हालाही बघायचं आहे ना मिनी स्वित्झर्लंड, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तुम्ही कौन सा चोर रहे हो?
ये मिट्टी में दब जाता है.
अरे ये किधर चल रहे हैं? ओ कसबरा विषयी खूप ओय जांची खोज कस जांची कोण से कसबा जांची खोज नहीं कस है.
काय जनगणना करायला आले का तुम्ही घोड्याची? हं?
तर हे बघा किती छान मस्त व्ह्यू आहे ना, बघून खरंच खूप छान वाटत होतं. आणि पुढे तुम्ही बघशाल की चिखलाचा असा रस्ता होता, तिथून घोडा जायचा आणि थोडंसं वरतीही चढायचं होतं. तर हे बघा अशा, तर तिथे काही शूट घेता नाही आलं. हे बघा अशा प्रकारे रस्ते, तिथून घोडे चालायचे.
अ हाय बोला हाय.
राजा साहब, राजा साहब.
हाँ बोलो.
ये first point Pahalgam valley, okay?
हाँ.
पहलगाम पहला गांव, ओल्ड ओल्ड गांव, ओल्ड विलेज.
ए थम ना रोशनी. हाँ.
पहला गांव ये है सर जी, पहलगाम वैली.
हाँ, ये पहला गाँव है. हाँ हाँ.
ये वाला गांव जो सामने दिख रहा है, जब श्रीनगर से पहले कोई गांव नहीं बन गया था, वो गांव बन गया था पहलगाम.
हाँ. अच्छा हाँ, इसलिए पहलगाम में पहला गांव है, इसलिए पहलगाम बोलते हैं. ओके.
फर्स्ट गांव.
हाँ.
हाँ.
हमारी मैडम उधर.
ओ छह लोगों का फुट लेगा.
अच्छा, ग्रुप का फोटो ले लो.
ग्रुप फुट लेगा. हाँ, तेरा ओ तेरा पसंद है ना हंसा है. अरे तेरा पसंद है मैंने हंसा है. उसने करना क्या रे? उसने कहा तो उसे कहा फिर लेना रे.
प्रियंका, ओके ना?
हैं
भीती नाही ना वाटत?
हैं सोनू.
वाटल्यावर सांग. आपण थोडा स्पीड कमी करू गाड्याचा.
ओ माझा व्हिडिओ घ्या होता.
ओके ना रोशनी?
आगे चुको होते.
ए भाई, yes yes, done done.
हाँ फसल ना रे. मेरे टिक्की तेरा वाला टिक्की रे.
कसं वाटतंय घोड्यावर बसून?
अट्टे मौत को छू के टक से वापस आने वाले हैं हम.
मेरे टिक्की में किसी घोड़ा नीचे उसे परंगो तेरा त्राय.
<laughs> अ, खतरनाक नजारा आहे बका.
आजूबाजूला पहा.
ए, पुढं पाहा, नुसते घोडेच नका पाहू.
भैया, इधर एक फोटो निकालो, कितना अच्छा अच्छा है हमारा.
आगे से बैठा है.
अच्छा, फ्रेश बर्फ आहे हा.
ए, इसकी शेपटे में किधर घुस गया तू?
<laughs>
ए, क्या भाई तुम?
काय होतंय, काय होतंय? प्रियंका, कसं म्हणत्या? तुम्हाला सगळ्यांना बाय बाय. <laughs> प्रियंका कुठे गेली? आली का?
आले ना ब किती चिखल आहे इथे बघा. अशा चिखलामधून चालावं लागतंय.
घोडे बघा, घोडे.
नो
तो.
आले का?
पूर्ण पॅक झालोय आता आम्ही.
ओके. थंडी नाही वाजत ना आता?
हा हा थंडी. मिनी स्वित्झर्लंड बहुत ही अच्छा लग रहा है.
मिनी गॉडजिला.
<laughs> चलो, मिनी स्विट्जरलैंड में आपका स्वागत है.
बैसरन व्हॅली.
उतनी अच्छी नहीं आती.
प्रियंका.
हाय. त्याच्या काय चांगली दिसते का?
हो, कॅप तुला छान दिसते आणि तू एकदम काश्मीरी दिसते. काश्मीरी काश्मीरी कुडी दिख रही
दिसतंय का?
आमची आमची प्रीती जिंटा पा.
है. प्रीती जिंटा आणि सोबत अं, काय नाव त्याचं?
सनी देओल.
सनी देओल.
सनी देओल. सनी दे- <laughs>
शाहरुख खान और शाहरुख खान.
आणि हे हे कोणतं कपल आहे? हे साक्षी आणि सौरभच आहे का? आम्ही सौरक्षी. सौरक्षी. आपला गॉगल द्या.
गोल व्हिडिओ घ्या एक.
व्हिडिओ घ्यायचा की फोटो?
फोटो घे आणि मग बाजूने असं सगळं व्ह्यू घे व्हिडिओ मध्ये.
मिनी स्वित्झर्लंड. कसं वाटलं मिनी स्वित्झर्लंडला येऊन?
खूप छान वाटलं, एकदम अविस्मरणीय क्षण आमच्या जीवनातला.
तुला कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं हो येऊन?
हा?
कसं वाटलं?
कसं वाटलं आम्हाला? छान वाटलं, मस्त वाटलं.
हाँ, इनके साथ आए हम घोड़े पर. चलो.
हे माझी टोपी कुठे आहे?
कसं वाटलं रोशनी, साक्षी वहिनी?
छान. माझी टोपी कुठे आहे पण?
आता आम्ही खाली उतरलोय. थोडीशी भीती वाटते पण काही नाही. हे आणणारे ना तर व्यवस्थित आणतात. तर तुम्ही पण आले तर भीती वाटली तर काही टेन्शन घेऊ नका. आणि वाटते पण मग आपण येतो, व्यवस्थित येतो. तर आता आम्ही पोहोचू खाली आणि बाकीचे सगळे काही मागे मागे राहिले कारण गर्दी होते ना त्यामुळे. तर चला आता उतरल्यावर भेटते.
चल मेरे घोडे तुकडुक तुक, चल मेरे घोडे तुकडुक.
कसं वाटलं येताना तुम्हाला? कसं वाटलं? <laughs> वहिनीचं तोंड तर खूप एवढं झालंय. आलंय, फायनली आलंय.
आलोय फायनली आपण मिनी स्वित्झर्लंडहून खाली आलेलो आहे.
<laughs> कसं पोटात गडगड होत काय तुमच्या आल्या?
अविस्मरणीय क्षण होता. काय ग?
आपल्याला परत पुढे घोड्यावरती जायचंय.
परत नाही आता, घोडे बंद.
<laughs> नाही नाही, अजून घोड्यावर जायचं आपल्याला.
तर मस्त होतं ना मिनी स्वित्झर्लंड. तर आता आम्ही निघालोय बेताब व्हॅलीकडे. तर तोही व्हिडिओ लवकर येईल. तर सगळे काही एका व्हिडिओमध्ये दाखवता नाही येत. तर दुपारी तीन वाजता बेताब व्हॅलीचा व्हिडिओ येईल, तर तोही बघा. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.